कोल्हापूर. कोरटकरला कोर्टात हजर केल्यानंतर शिवप्रेमी आक्रमक. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना फोनवरून धमकी देऊन महापुरुषांबाबत बदनामीकारक वक्तव्य केलेल्या प्रशांत कोरटकरला स्थानिक गुन्हे शाखा व जुना राजवाडा पोलीस ठाणे कोल्हापूर यांचे संयुक्त पथकाने तेलंगणा राज्यातील मंचरियाल येथून दुपारी 2:45 वाजता ताब्यात घेतले. त्यानंतर तात्काळ आरोपीला घेऊन पोलीस पथके कोल्हापूरकडे रवाना झाले. कोल्हापुरात सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास जुना राजवाडा पोलीस ठाण्यात त्याला आणण्यात आले. पोलीस ठाण्यात सर्व कायदेशीर कारवाई पूर्ण करून त्याला न्यायालयात हजर केले जाणार आहे. दरम्यान कोरटकरचं पायतानानं स्वागत करू असं म्हणत कोल्हापुरात शिवप्रेमी आक्रमक झाले आहेत.
प्रशांत कोरटकरला शोध घेण्यासाठी पोलिसांची पथकं रवाना झाली होती. बऱ्याच ठिकाणी शोध घेतल्यानंतर तेलंगणामध्ये त्याचा सुगावा लागलेला आहे. कोणी त्याच्या मागे यंत्रणा लावली होती का काय, अशा पद्धतीचा शंका देखील उपस्थित होती. काय
बघा, त्याच्या पाठीमागे यंत्रणा लावली का नाही लावली याच्या सगळ्या बाबतीत जर कोणाला विचारायला झाले असेल तर सन्मान्य मुख्यमंत्र्यांना विचारलं पाहिजे. कारण ही चिल्लर स्वतः मुख्यमंत्र्यांनी कबूल केली, कोरटकर चिल्लर आहे. मग ती चिल्लर मुख्यमंत्री खिशात घेऊन का फिरत होते? ज्या वेळेला कोरटकर दुबईला पळून गेला अशा पद्धतीचे स्टेटमेंट आल्यानंतर ज्यावेळेला एक बुमरँग निर्माण, त्याला लगेच दुसऱ्या मिनिटाला तो अटक तेलंगणामध्ये कसा झाला काय माहित आहे काय? सर्वसामान्य जनतेला खुळं करण्याचं काम हे आत्ताचे शासन करायला लागले. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा अपमान करायचा आणि वेगळ्या पद्धतीने धर्मांध शक्तींना वाढीव मार्ग द्यायचा हे पद्धती चालू होतं. खऱ्या अर्थानं कोल्हापूरकरांच्या आंदोलनाला ही चपराक मोठी बसल्या की जे कोल्हापुरात घडते ते देशात घडते, राज्यात, हे आज आम्ही दाखवून दिले. कोरटकरला अटक व्हावं लागलं, कोरटकरला समोर यावं लागलं आणि त्याचं स्वागत 100% पायताना कोल्हापूरकर करणार. फक्त एक ह्या गोष्टीची आम्हाला खेद वाटतोय की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि संभाजी महाराजांच्या बद्दल ज्या पद्धतीने वक्तव्य केली जायची आणि केली गेली त्यांनी, ती वक्तव्य करून देखील 15-15 दिवस, महिना महिनाभर त्याला अटक होत नाही. मात्र काल फक्त एका नेत्याविषयी कविता केली आणि त्याचं ऑफिस फोडलं गेलं. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्याबद्दल तुम्ही त्यांना समोर ठेवून तुम्ही मतात जोगवा मागताय आणि आज या पद्धतीनं तुम्ही एवढी दिरंगाई करताय एखाद्या व्यक्तीला अटक करण्याला, तुम्हाला नैतिक अधिकार नाही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचं आणि संभाजी महाराज. मी कोल्हापूरकरांच्या वतीने, समस्त कोल्हापूरकरांच्या वतीने मी या ठिकाणी एक जाहीरपणे सांगतो की 100% या नराधमाचं स्वागत आम्ही पायतानाच्या पावसानं नक्की करणार.
कोणताच मावळा समाधानी नसणार आहे. आपल्या बापाबद्दल जर कोणी किंवा आईबद्दल शब्द जर कोणी उद्गारला तर कोल्हापूरची शैली शिवीची फार वेगळी आहे. त्यामुळं अशा भाटखाऊंना एक सांगतो की छत्रपतींच्या बद्दल जर कोण बोलत असेल तर त्याला ठोकला जाणार हे नक्की आहे. काही वेळात त्याचं स्वागत कशा पद्धतीनं होईल हे तुम्ही आम्ही काही सांगू शकत नाही, परंतु कोल्हापूरच्या पोलिसांचं खऱ्या अर्थानं अभिनंदन करतो. त्यांनी रात्रीचा दिवस केला आणि त्या कोरटकरला इथं पकडून आणला. महाराष्ट्रातला संपूर्ण मावळा हा चिडलेला आहे, रागावलेला आहे. आणि मग तुम्ही सांगा, जर त्या गोष्टीत जर हा सापडला तर त्याची अवस्था काय होणार आहे? आज तुम्ही लक्षात घ्या, तुमच्या नेत्याबद्दल बोलल्यानंतर ते कुठल्याही पक्षाचा असू दे, तुम्हाला राग येतो. म्हणजे जणू काय तुमच्या बापाबद्दल बोलला तर तुमची दोन वेळची पोटं भागवत बी असेल, पैसा बी तुमच्या ढीगभर ब्लॅक मनीचा मिळवून देत असेल तुम्हाला, पण माझा महाराज तुम्हाला काय देतोय? माझ्या महाराज स्फूर्ती, चेतना, प्रेरणा, विचार महाराष्ट्राला नव्हे देशाला दिला. त्या बापाबद्दल जेव्हा कोरटकर सारखे असतील, राहुल सोलापूरकर सारखे असतील, अनेक हरामखोर भकत असतील, तर त्याच्या विरोधात एक शब्द तुमच्या तोंडातनं मंत्रिमंडळातनं निघत नाही. ही लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि म्हणून सांगतो, कोल्हापूरच्या या मावळ्यांच्या माध्यमातून बरोबर त्याचं स्वागत केलं जाईल.
कोरटकरला अखेर महिनाभरानंतर पोलिसांनी कोल्हापुरात आणलेला आहे. काय भावना आहे?
काय पोलिसांनी जरी त्याला अटक केली असली तरी काय फार अभिमानाची गोष्ट नाही आहे. खरं प्रशासनाच्या बाबतीत विचार केला तर ही एक नामुष्कीची गोष्ट आहे, कारण माननीय मुख्यमंत्र्यांनी चिल्लर प्रशांत कोरटकर असा ज्याला संबोधलं होतं, तो चिल्लर आणि हा सरकारचा जावई गेले महिनाभर सापडत नाही, हे खरोखर दुर्दैवाची गोष्ट आहे. कोल्हापूरकर त्याचं स्वागत हे कोल्हापूर पायतानानं 100% करतील, कारण तो जो छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज आणि राजमाता जिजाऊंच्या बद्दल जो बरळला आहे ते कधीही आमच्या डोक्यातून जाणार नाही. त्याला आम्ही हिसका दाखवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अवमानकारक वक्तव्य करणारा प्रशांत कोरटकर जो महिनाभर फरार होता, महिनाभर गायब होता, त्याला ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी अभय दिले, ज्या लोकांनी त्याला मदत केली, या सगळ्यांवर कारवाई होण्याची गरज आहे. आणि हा पळकुटा कोरटकर आज एक महिन्यानंतर त्याला जुना राजवाडा पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. दुपारी त्याला कोर्टात हजर करतील. परंतु स्वाभिमानी कोल्हापूरकर, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज ही आमची अस्मिता आहे आणि ह्याला जर कोण नख लावण्याचा प्रयत्न करत असेल तर ह्याला आम्ही नक्की जशास तसं उत्तर देऊ. कोरटकरची आम्ही वाट बघतोय. कोरटकरला 11 वाजता कोर्टात हजर करणार आहेत. आमची समस्त कोल्हापूरकरांना विनंती आहे, आपण मोठ्या संख्येनं आपला सहभाग कोर्टासमोर दाखवूया. आणि कोरटकरला माननीय मुख्यमंत्री चिल्लर म्हटलेले होते. नागपूरच्या दंगलखोरांच्या घरावर बुलडोजर चालवण्याचं धाडस मुख्यमंत्र्यांनी दाखवलं होतं. हेच धाडस कोरटकरच्या घरावर चालवण्यासाठी सुद्धा मुख्यमंत्र्यांनी दाखवावं आणि कोर्टामध्ये कोरटकरवर कडक कारवाई होण्याची गरज आहे. कोर्टात जी कारवाई होईल ती होईल, परंतु कोल्हापूरकर पायतानानं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
निसर्गाच्या सानिध्यात शाही विवाह सोहळा. तुमच्या स्वप्नातील लग्न आता तुमच्या बजेटमध्ये. माऊली मंगल कार्यालय. लग्नाची तयारी आम्ही करू, आठवणी तुम्ही जपा. बजेटची चिंता सोडा, शाही अनुभव घ्या. संपर्क करा: व्ही. व्ही. करंदीकर, अध्यक्ष, निर्धार सेवा संघ. मोबाईल नंबर 9699312840, तसेच 9850892892, तसेच 7020748596. आमचा पत्ता: पिंपरी सदो, पोस्ट भावली खुर्द, तालुका इगतपुरी, 422403. तुमच्यासाठी खास दिवसासाठी खास सेवा.